Hello everyone, Kitchen Court या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठापासून अगदी छान कळीदार असे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. एक वाटी गव्हाच्या पिठासाठी इथे मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. रव्यामुळे अगदी छान खुसखुशीत असे मोदक होण्यासाठी मदत होती. आणि त्यानंतर चिमूटभर मीठ टाकून मी छान सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. मीठ टाकून मिक्स केल्यानंतर दोन चमचे कडकडीत गरम केलेले तूप त्यामध्ये टाकून चमच्याच्या साहाय्याने मी अगोदर मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर पूर्ण पिठाला आपण हे तूप हाताने चोळून घेणार आहोत. सुरुवातीला गरम असल्यामुळे चमच्याच्या साहाय्याने मी सगळं मिक्स करून घेतलेलं होतं. इथे आपण पाहू शकतो त्याप्रमाणे अगदी छान आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि त्यानंतर लागेल असं पाणी टाकून छान घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आपण पुरीसाठी जसा गोळा मळतो घट्ट, तितपत घट्ट नाही मिळाला तरी त्यापेक्षा थोडासा सैलसर आणि आपण रेग्युलर चपातीला कणिक मळतो त्यापेक्षा थोडासा घट्ट असा कणकेसाठी अशी कणिक आपल्याला मोदकांसाठी मळायची आहे. कणिक आपली छान भिजत आहे तोपर्यंत आपण मोदकांसाठी लागणारं सारण बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी सुकं खोबरं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे, ते आपण किसून घेतलं तरी चालेल. एक वाटी सुक्या खोबऱ्यासाठी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, वेलची आणि जायफळची पूड आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत. आप जेवढं आपण खोबरं घेणार आहोत त्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला गूळ घ्यायचा आहे, म्हणजे अगदी परफेक्ट असं गोडीला आपलं सारण बनतं. म्हणजे आपण जर दोन वाटी खोबऱ्याचं किस घेत असू तर एक वाटी आपल्याला गूळ वापरायचा आहे. आणि गूळ चाकूच्या साहाय्याने कट करूनच घेतलेला आहे मी. जर आपण फोडून घेतला तर त्याच्या जाडसर गाठी राहतात आणि त्यामुळे गुळाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. त्यामुळे गूळ आपल्याला चाकूने छान क कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक कढईमध्ये मी एक चमचाभर तूप गरम करून त्यामध्ये जे आपण एक वाटी खोबरं घेतलं होतं ते टाकून अगदी एक मिनिटभर आपल्याला परतायचं आहे. खोबरं सुरुवातीला अगदी खूप लाल करण्याची काही गरज नाही आहे, कारण आपण नंतर गूळ आणि टाकून परतणार आहोतच, त्यामध्ये अगदी खो खोबरं छान परतलं जातं. गूळ घाल गूळ घातल्यानंतर पूर्ण गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि गूळ छान छान मेल्ट झाला की त्यामध्ये वेलची जायफळ पूड आणि ड्रायफ्रूट्स टाकून पुन्हा एक मिनिटभर मी परतून घेतलेलं आहे. जर मिश्रण खूप आपल्याला ड्राय वाटत असेल तर त्यामध्ये दोन तीन चमचे पाणी आपल्याला टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला मिश्रण आपलं खूप जास्त सुक्कं नको आहे किंवा खूप जास्त ओलंही नको आहे. अगदी छान रसाळ कन्सिस्टन्सी येईल त्याची, इतपत आपल्याला मिश्रण आपलं हवं आहे. इथे आपण पाहू शकतो माझं मिश्रण सुरुवातीला खूप ड्राय वाटत होतं, त्यामुळे मी दोन तीन चमचे पाणी त्यामध्ये टाकून घेतलेलं होतं. अगदी छान असं नंतर मिश्रण दिसत आहे.
तो प आपलं मिश्रण बनवून होत होतं तोपर्यंत आपली कणिकही छान भिजलेली आहे. त्या कणकेची मी सुरुवातीला एक गोळा काढून घेतलेला आहे. आपण चपातीला घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा करून त्याची मी मोठी चपाती जाडसर अशी चपाती लाटून घेणार आहे आणि त्यापासून एका झाकणाच्या मदतीने त्याची मी गोल गोल करून घेणार आहे. म्हणजे सगळे मोदक अगदी छान एकसारखे होतात आणि एक एक गोळी करून लाटतही बसावं लागत नाही. इथे आपण पाहू शकतो त्याप्रमाणे मी आपण जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. आपण जे सारण तयार केलेलं आहे ते सारण आपण फ्रीजमध्ये ठेवून आठ दहा दिवसांसाठी अगदी आरामात वापरू शकतो. म्हणजे आता गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे तर आपण ते सारण तयार करून रोजच्या रोज अगदी ताजा मोदकाचा नैवेद्यही बनवू शकतो. हे सारण आपल्याला फ्रीजमध्ये आठ दहा दिवसांसाठी अगदी व्यवस्थित राहतं. आणि आपण जे हे मोदक बनवत आहोत हे मोदक हे आठ ते दहा दिवसांसाठी अगदी असेच्या असे खुसखुशीत राहतात, कारण आपण त्यामध्ये रव्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे ते अतिशय अजिबात वातड बनत नाहीत आणि सात आठ दिवसांसाठी अगदी आरामात आपण वापरू शकतो. त्यानंतर मी जे पुऱ्या लाटून घेतलेल्या होत्या त्याचे आपण कळीचे मोदक कसे पाडायचे, कळी कशी पाडायची मोदकांना ते पाहत आहोत. इथे मी दाखवत आहे त्याप्रमाणे बोटाने आपल्याला अगदी एक छोटा पोर्शन साईडला करायचा आहे आणि पूर्ण खालपर्यंत आपण ती कळी पाडून घेणार आहोत. इथे आपण पाहू शकतो अगदी त्याप्रमाणे खालपर्यंत आपण दाबून घेणार आहोत आणि अगदी होता होईल तेवढे जवळजवळ असे छान अशा कळ्या आपल्याला पाडायच्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये सारण भरून ज्या आपण पाऱ्या केलेल्या आहेत त्याच्या त्या पूर्ण एक साईडला वळवून घ्यायच्या आहेत. सारण टाकल्यानंतर खालपर्यंत आपल्याला दाबून घ्यायचे आणि ज्या पाऱ्या केलेल्या आहेत त्या अतिशय हलक्या हाताने आपण एक साईडला वळवून घेणार आहोत. म्हणजे आपले जे तांदळाचे मोदक अतिशय छान त्याच्या कळ्या दिसतात, अगदी त्याचप्रमाणे आपल्या गव्हाच्या पिठाच्याही मोदकांच्या कळ्या दिसतात. सगळ्या पाऱ्या एक साईडला करून मी अगदी छान अलगद हाताने वरती त्याला शेप दिलेला आहे आणि त्यानंतर तळ हातावर ठेवून आपल्याला मोदक अगदी हलक्या हाताने थोडासा दाबून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्या ज्या पाऱ्या आहेत त्या छान मोकळ्या होतात. अशाच पद्धतीने मी अजून एक मोदक बनवून दाखवणार आहे. इथे आपण पाहू शकतो त्याप्रमाणे चिमटीने आपण खालपर्यंत पारी पाडून घ्यायची आहे. होता होईल तेवढे अगदी जवळजवळ आपल्याला ह्या पाऱ्या पाडायच्या आहेत. तांदळाच्याच पिठाप्रमाणे गव्हाच्या पिठाच्याही मोदकाच्या अगदी सुंदर कळ्या पडतात आणि त्या दिसतातही. फक्त करताना अतिशय नाजूकपणे आपल्याला करायचं आहे.
इथे मी दाखवत आहे, एक मी पूर्ण एक साईडला पाऱ्या करून दाखवलेला आहे आणि ही दुसरी जो मी मोदक दाखवत आहे तो अगदी हल अलगद हाताने मी सगळ्या पाऱ्या एकत्र करून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने सुद्धा अगदी छान कळ्या दिसतात आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला तळ हातावर ठेवून दाबून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी सगळे मोदक बनवून घेतलेले आहेत. जे मी वाटीचं प्रमाण सांगितलेलं आहे त्यामध्ये मी दाखवलेले आहेत या आकाराचे मोदक अगदी पस्तीस ते चाळीस मोदक अगदी आरामात तयार होतात. इथे आपण प्रत्येक मोदक पाहू शकतो, अतिशय सुंदर अशी कळी दिसत आहे आणि अगदी तांदळाच्या पिठाप्रमाणे कळीदार असे आपले मोदक बनव बनलेले आहेत. त्यानंतर आपण ते तळून घेणार आहोत. हे मोदक आपण उकडूनही घेऊ शकतो, उकडूनही अगदी छान लागतात, पण हे तळणीचे मोदक टिकण्यासाठी जास्त दिवस टिकू शकतात, त्यामुळे मी तळणीचे मोदक दाखवलेले आहेत. अगदी याचप्रमाणे मोदक करून आपण हे उकडूनही घेऊ शकतो. तेलाचं टेम्परेचर मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलेलं आहे त्याप्रमाणे असायला हवं. म्हणजे आपण तेलात एक छोटासा बॉल सोडला होता तो अगदी सहज लगेच वरती आला, त्या प्रमाणात आपल्याला तेलाचं टेम्परेचर हवं आहे. आणि आपण मोदक लो टू मीडियम हीटवर तळायचे आहेत, म्हणजे खूप जास्त हाय फ्लेमवर तळले तर ते लगेच कलर चेंज होतो आणि आतपर्यंत तळले जात नाही. आणि एकदम लो टेम्परेचरवर जर आपण तळले तर ते वातड बनतात. त्यामुळे लो टू मीडियम हीटवर आपण छान असे मोदक तळून घ्यायचे आहेत. आणि मी सुरुवातीला दाखवलं त्याप्रमाणे सुरुवातीला त्याच्यावरती तेल टाकून घ्यायचं आहे. म्हणजे वरची जी आपण मोदकाचा जो शेप दिलेला असतो तो त्या तो प्रॉपर सेट झाला झाला म्हणजे ते आपण जेव्हा मोदक उलटून घेतो तेव्हा तो वाकडा होत नाही. इथे आपण पाहू शकतो अगदी एकसारख्या कलरवर मस्त रसरशीत असे मोदक आपले बनवून तयार आहेत. इथे मी एक मोदक फोडूनही दाखवलेला आहे. अगदी सारण आपलं रसरशीत दिसत आहे आणि मोदकही अगदी सुरेख दिसत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.